नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. आज 14 एप्रिल 2025, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती आहे. त्यानिमित्ताने डॉक्टर आंबेडकरांविषयी थोडक्यात माहिती आपल्यासोबत शेअर करते. महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यात आंबावाडे नावाचे एक गाव आहे. याच गावातील रामजी सकपाल नामक एका रहिवाशाचे आंबेडकर हे चिरंजीव होत. आपल्या आईवडिलांचे ते 14वे अपत्य होते. त्यांचे वडील रामजी हे संत कबीराचे मोठे भक्त होते. भगवंताची भक्ती हीच मानवी जीवनात सर्वात श्रेष्ठ वस्तू आहे, असे संत कबीराचे म्हणणे होते. जातपात, धर्म यांच्यावर आधारलेल्या भेदभावांवर त्यांच्या वडिलांचा रामजींचा किंचितही विश्वास नव्हता. मनोभावे हरिभजन करणारे परमेश्वराला प्राप्त करू शकतात, अन्य अवडंबराची बिलकुल गरज नाही, अशी त्यांची दृढ धारणा होती. आंबेडकरांचा जन्म इसवी सन 1891मध्ये दिनांक 14 एप्रिलला झाला. त्यांचे पूर्ण नाव होते भीमराव रामजी आंबावाडेकर. त्यांच्या जन्माविषयी एक कथा आहे. रामजीचे काका साधू होते. त्यांनी रामजीला आशीर्वाद दिला होता की तुझ्या कुळात एक थोर मुलाचा जन्म होईल आणि त्याची कीर्ती सर्व जगभर पसरेल. ह्यानंतर थोड्याच दिवसात भीमराव आंबेडकरांचा जन्म झाला. भीमराव केवळ 5 वर्षांचे असतानाच त्यांची आई स्वर्गवासी झाली. लढाऊ वीरवृत्ती भीमरावांच्या रक्तात होतीच. उत्कृष्ट लढाऊ सैनिक म्हणून महारांची पूर्वीपासूनच ख्याती होती. बाबासाहेबांचे वडील रामजी सकपाल हे देखील तत्कालीन सैन्यामध्ये भरती झाले होते. लहानपणापासून भीमराव दृढनिश्चयी होते. भीमराव जेव्हा माध्यमिक शाळेत शिकत होते तेव्हा त्यांच्या कुशाग्र बुद्धिमत्तेमुळे एका ब्राह्मण शिक्षकाला ते फार विशेष आवडू लागले. त्यांनी भीमरावाचे आंबावाडेकर हे आडनाव बदलून आंबेडकर केले. तेव्हापासून आंबेडकर हेच नाव रूढ झाले. भीमरावांच्या वडिलांनी पुढे दुसरे लग्न केले. त्यामुळे भीमरावाच्या मनावर एक विलक्षण परिणाम झाला. त्यांनी मनोमन प्रतिज्ञा केली की आजपासून मी स्वतःच्याच पायावर उभा राहीन. बालपणापासूनच भीमरावांना वाचनाचे वेड होते. मुंबईला जाऊन त्यांनी एल्फिन्स्टन हायस्कूलमध्ये प्रवेश घेतला. अगदी लहानशा खोलीत ते आपल्या परिवारासह तिथे राहत असत.
एल्फिन्स्टन कॉलेजमधून ते इंटरमिजिएटची परीक्षा उत्तीर्ण झाले. इसवी सन 1912मध्ये त्यांनी BAची पदवी मिळवली आणि इसवी सन 1913मध्ये आंबेडकरांचे वडील स्वर्गवासी झाले. त्यावेळी त्यांचे वडील हे बडोद्याच्या महाराजांकडे नोकरीला होते. याप्रमाणे आंबेडकर यांच्या जीवनातील जीवनसंघर्षाचा एक अध्याय पूर्ण होऊन दुसरा सुरू झाला. बडोद्याच्या महाराजांनी भीमराव आंबेडकरांना अत्युच्च पुढील शिक्षणाकरिता अमेरिकेला पाठविले. तिथे गेल्यावर आंबेडकरांच्या वाचनामध्ये नाटककार शेक्सपियर यांचं पुस्तक आलं आणि त्यातील काही ओळी त्यांनी उद्धृत केल्या. त्या ओळींचा आशय असा होता की प्रत्येक माणसाच्या जीवनात केव्हा तरी एखादी उत्तुंग लाट येते, ती ओळखून तिचा जर त्याने योग्य फायदा करून घेतला तर ही सुवर्णसंधी त्याची हातची त्याने जाऊ दिली नाही तर ती लाट अनायसे त्याला भाग्य उत्कर्षाच्या सर्वोच्च शिखरावर अवश्य नेऊन पोहोचवते. आंबेडकरांनी अमेरिकेमध्ये उच्च श्रेणीचे विद्वत्ता प्रचूर पुष्कळ प्रबंध लिहिले. MA आणि PhD ह्या पदव्या देखील त्यांनी तेथे प्राप्त केल्या आणि 21 ऑगस्ट 1917ला ते भारतात परत आले. आंबेडकरांच्या शिक्षणाबाबत एक उल्लेखनीय आणि ठळक गोष्ट अशी की भारतात त्यांनी इंग्रजी आणि फारसी भाषेचा अभ्यास केला. अमेरिकेमध्ये त्यांनी राजनीतिशास्त्र, नीतिशास्त्र, विज्ञान, समाजशास्त्र आणि अर्थशास्त्र या शास्त्रांचे अध्ययन करून अन्य कितीतरी विविध विषयांचे ज्ञान त्यांनी संपादन केले आणि डॉक्टरेट ही पदवी मिळवली. दलित जातीतील लोकांवर होणारा अन्याय दूर केल्याशिवाय क्षणभर देखील उसंत घेणार नाही असे त्यांचे विचार होते आणि त्यांच्या विचारांना ज्ञान आणि विद्या यांचा आधार मिळाला आणि याच मजबूत आधारामुळे भारताचे संविधान घडविण्याची महत्त्वपूर्ण भूमिका ते उत्कृष्टपणे निभावू शकले. इसवी सन 1920मध्ये आंबेडकर बॅरिस्टर होण्याकरिता लंडनला गेले. तेथील ब्रिटिश म्युझियमचे ग्रंथालय फारच उत्कृष्ट होते. ते सकाळी 8 वाजता उघडत असायचं आणि आंबेडकर तेथे दररोज 8 वाजता उपस्थित होत असायचे आणि ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तेथे बसून पुस्तकं वाचत असायचे. लंडनमध्ये त्यांनी अनेक पुस्तकांचं वाचन केलं. इसवी सन 1922मध्ये आंबेडकर बॅरिस्टर झाले आणि दुसऱ्याच वर्षी ते मायदेशी भारताला परत आले.
अस्पृश्यांचा आवाज हा मामूली आवाज नसून ती एक गर्जना आहे आणि हे जाहीर करून त्यांच्या सर्वांच्या समान अधिकारांकरता लढत राहणे या उद्देशाने त्यांनी मूकनायक नावाचे एक लहानसे वर्तमानपत्र सुरू केले. कोल्हापूरच्या शाहू महाराजांनी अस्पृश्यतांकरता निशुल्क शिक्षणाची व्यवस्था केली आणि त्यापैकी पुष्कळांना नोकऱ्याही दिल्या. मुंबई सरकारने पूर्वी असे एक बिल पास केले होते की सार्वजनिक विहिरी आणि तलाव सर्वांच्याच करता उपयोगाचे राहतील. या आधारावर कुलाबा जिल्ह्यातील महाड नगरपालिकेने देखील ठराव पास केला होता की तेथील चवदार तळ्याचा उपयोग सगळेजण घेऊ शकतील. तो ठराव फक्त सरकारच्या कागदोपत्री राहिला होता, अंमलबजावणी मात्र होत नव्हती आणि आंबेडकरांनी त्यातील पाणी घेऊन समानतेचे निशाण उंच करण्याचा निश्चय केला. एक दिवस त्यांनी सर्वांच्या अगोदर तळ्याच्या पाण्याला स्पर्श केला आणि नंतर त्यांचे पुष्कळ अनुयायी ते पाणी प्यायले आणि ईश्वरानेच हे पाणी सर्वांच्याकरता निर्माण केले आहे असे त्यांनी जाहीर केले. लंडनमधील गोलमेज परिषदेत डॉक्टर आंबेडकरांनी विधानमंडळामध्ये हरिजनांच्याकरिता 10% जागा राखून ठेवण्याचे ठरले आणि याच ठरावाला, कराराला पूना करार किंवा पूना ॲक्ट असं देखील म्हटलं जातं. जातीवाद नष्ट करण्याकरता, समाप्त करण्याकरता राजनैतिक शक्ती अत्यंत आवश्यक आहे याचीही जाणीव आंबेडकरांनी लोकांना करून दिली. मनुष्याच्या सर्वांगीण विकासाकरिता धर्माची नितांत आवश्यकता आहे असे त्यांना वाटत होते. स्वतःच्या अनुभवांवरून डॉक्टर आंबेडकर हे पक्के जाणून होते की मनुष्य कितीही प्रभावशाली असला तरी जातीवादामुळे त्याचा पूर्ण विकास होऊ शकत नाही आणि समाजात तो आपल्या तेजाने चमकू शकत नाही. त्याची जात समोर करून लोक त्याला दुबळे बनवीत असतात. जातीवादाविरुद्ध ते आजन्म लढत राहिले. आजही कितीतरी लोक संकुचित विचारांचे आहेत. त्यामुळे अविशिष्ट समाजांकडून अस्पृश्यांना न्याय मिळणे कठीण होऊन बसले आहे हे पाहून त्यांचे मन अतिशय प्रक्षुब्ध होत असायचे आणि हिंदू धर्माचा सर्वस्वी त्याग करणं हेच श्रेयस्कर होईल असं म्हणण्यापर्यंत त्यांची मजल गेलेली होती. धर्मांतराची त्यांनी घोषणा केली आणि ती घोषणा ऐकता क्षणीच अनेक मुसलमान मौलवी आणि पादरी मिशनरी लोकांनी त्यांना आपल्या आपल्या धर्माकडे ओढण्याचा प्रयत्न ते करू लागले होते. भारत 15 ऑगस्ट 1947ला स्वतंत्र झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारताचे प्रथम कायदेमंत्री झाले. ह्या गोष्टीचे सर्व देशभर एकमताने स्वागत झाले. त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली.
भारताला स्वतंत्रता तर मिळाली, पण ह्या देशाचे शासन कसे चालवावे, कसे चालविले जावे हे अजून निश्चित ठरायचे होते. देशाला उपयुक्त कायदे कसे बनविले जावे, सरकार कसे चालवावे, न्यायालयाचे कामकाज कसे चालवावे ह्या सर्व गोष्टींचा निर्णय अजून व्हायचा होता आणि त्या संबंधीचे नियम तयार केले जात होते. भारताच्या घटनेत आंबेडकरांनी वरील सर्व गोष्टींचे उत्तर दिले आहे आणि त्याबद्दल नियम देखील बनविले आहेत. भारताचे संविधान बनवणे म्हणजे गंमत नाही. जगातील सर्व देशांच्या संविधानाचे अध्ययन करणं, कायद्याचे सखोल ज्ञान असणं, भारताच्या इतिहासाचा गाढ परिचय असणं, धैर्य, विभिन्न मतांना मापण्याची समतोल बुद्धिमत्ता असणं ह्या सर्व गुणांची अत्यंत आवश्यकता होती आणि ती डॉक्टर आंबेडकरांकडे होती. 29 ऑगस्ट 1947ला भारताचे संविधान बनवण्याकरता एक घटना समिती स्थापन झाली आणि त्या समितीचे अध्यक्ष डॉक्टर आंबेडकर हे होते. डॉक्टर आंबेडकरांनी 4 नोव्हेंबर 1948ला घटनेचा मसुदा विधिमंत्री या नात्याने घटना समितीसमोर सादर केला होता. त्यांनी त्यावेळी पुष्कळ प्रश्नांची समाधानकारक उत्तरेही दिली होती. अस्पृश्यता निवारणाशी संबंधित असलेला संविधानाचा तेवढा भाग दिनांक 29 नोव्हेंबर 1948ला स्वीकारण्यात आला. डॉक्टर आंबेडकरांच्या संघर्षाचे सुपरिणाम याची देही याची डोळा त्यांना पाहायला मिळाले. केवढे त्यांचे भाग्य! देशाच्या सामाजिक जीवनाचा एक नवीन अध्याय प्रारंभ झाला. दिनांक 26 नोव्हेंबर 1949ला घटना समितीने भारतीय घटनेचे प्रारूप स्वीकृत केले. डॉक्टर आंबेडकरांचा जन्म महार जातीत झाला होता. अस्पृश्य असल्यामुळे त्यांना दूर दूर ठेवण्यात आलं होतं आणि परंतु आपली विलक्षण असामान्य प्रतिभा, विद्वत्ता आणि प्रबळ इच्छाशक्ती यांच्या भरोशावरच समाजातील उन्नतीचे आणि प्रतिष्ठेचे अनन्यश्रेष्ठ असे स्थान त्यांनी प्राप्त केले. मनुस्मृतीचा निर्माता मनु हा प्राचीन काळी एक महान कायदेपंडित होऊन गेला. धर्मशास्त्रावरील मनुस्मृती हा प्रमाणभूत ग्रंथ जगात अद्वितीय ठरला आहे. त्याचप्रमाणे अर्वाचीन काळात डॉक्टर आंबेडकरांनी भारतीय संविधान निर्माण करून नाव मिळवले.
डॉक्टर आंबेडकरांची पहिली पत्नी रमाबाई स्वर्गवासी झाली. तिच्या मृत्यूनंतर डॉक्टर आंबेडकरांनी डॉक्टर शारदा कबीर हिच्याशी लग्न केले. वैद्यकीय उपचाराकरता ज्या नर्सिंग होममध्ये डॉक्टर आंबेडकर काही दिवस राहिले, त्याच इस्पितळात डॉक्टर शारदा कबीर रुग्णसेविकेच्या कामावर होत्या. इसवी सन 1951मध्ये डॉक्टर आंबेडकरांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. भारतीय संविधानाचे काम पूर्ण झाले तेव्हापासूनच डॉक्टर साहेबांचे मन भगवान बुद्धाकडे झुकले होते. त्यांना न्याय आणि शांती या दोन गोष्टींची फार तहान लागली होती. इसवी सन 1950च्या बौद्ध संमेलनात भाग घेण्याकरिता ते सिलोनला गेले. त्यांच्या मनात असलेली कटुता अधिकाधिक तीव्र होत गेली. असे असूनही ते ईसाई किंवा इस्लामी धर्म स्वीकारायला तयार नव्हते. अखेर त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारण्याचा पक्का निश्चय केला. हा त्यांच्या जीवनातील फार मोठा ऐतिहासिक स्वरूपाचा निर्णय होता. तो त्यांनी फार खोलवर विचार करून घेतला होता. त्यांनी बौद्ध धर्माचीच निवड का केली? इतर धर्म नव्हते काय? ह्याचे उत्तर त्यांनी आपले मित्र श्री दत्तोपंत ठेंगडी यांना पुढील शब्दात दिले होते. ते म्हणाले, ही माझ्या जीवनाची सायंकाळ आहे. आजकाल आपल्यावर जगातील निरनिराळ्या देशातून अनेक प्रकारच्या विचारांचे आक्रमणच होत आहे. संघर्षरत लोकांना ह्या देशातील प्राचीन प्रमुख प्रवाहांपासून दूर करून बाह्य देशांकडे ओढण्याचे फार मोठे प्रयत्न सुरू आहेत. अस्पृश्यता, दारिद्र्य आणि विषमता यांनी अत्यंत त्रस्त झालेले माझे स्वतःचे कितीतरी सोबती आहेत. ते तर या लोंढ्यांबरोबर वाहून जाण्यास अनावर होऊन अगदी तयार आहेत. त्यांचीच अशी अवस्था आहे तर इतरांविषयी मी काय सांगू शकणार? वास्तविक त्यांनी ह्या देशातील राष्ट्रीय जीवनाच्या मुख्य प्रवाहापासून अलग होऊ नये. मला तर त्यांचे मार्गदर्शन केलेच पाहिजे. त्यांच्या आर्थिक आणि राजनीतिक जीवनात देखील काही परिवर्तन घडवून आणावे लागेल. म्हणून मी बौद्ध धर्माचा, एका भारतीय धर्माचाच स्वीकार केला. आपल्या भारत देशात एक जीवन प्रणाली आहे. ती हजारो शतकांपासून अखंड प्रवाहासारखी अविरत वाहत आली आहे. बौद्ध धर्म त्या प्रणालीच्या विरुद्ध नाही. भारतातील अस्पृश्यतेचा प्रश्न अशा प्रकारे सोडवावा लागेल की ज्यामुळे भारताच्या इतिहासाला आणि संस्कृतीला हानी पोचणार नाही. डॉक्टर आंबेडकर यांच्या दृढ संकल्पाचा आधार हाच होता.
आपण ज्यांना अस्पृश्य म्हणत आलो त्यांना न्याय आणि समानता प्राप्त करून देण्यात डॉक्टरांनी आपले सर्व जीवन खर्ची घातले. ते नेहमी म्हणायचे, जोपर्यंत मी दलित उद्धाराचे काम पूर्ण करीत नाही तोपर्यंत मधूनच मला ईश्वराने परलोकी उचलून नेऊ नये. आणि अस्पृश्यता हा कायद्याच्या दृष्टीने गुन्हा घोषित करण्यात आला. हे त्यांनी प्रत्यक्ष आपल्या डोळ्यांनी पाहिले. अस्पृश्यांना राजनैतिक समानता प्राप्त झाली, त्यांना सामाजिक समानता देखील मिळायला पाहिजे हा विचार देखील देशात सर्वत्र प्रभावीपणे पसरू लागला. दिवसेंदिवस वाढू लागला. इसवी सन 1951पासून डॉक्टर आंबेडकरांची प्रकृती, तब्येत खालावत गेली. तरी देखील त्यांनी परिश्रम करणं सोडलं नाही. ते म्हणत की माझ्यासमोर एवढ्या कामाचा ढीग पडला असताना मी माझ्या अस्वास्थ्याला मुळीच शरण जाणार नाही. दिनांक 6 डिसेंबर 1956ला त्यांचे देहावसान झाले. हजारो लाखो लोकांनी त्यांच्या शवयात्रेत भाग घेतला, त्यांचे अंत्यदर्शन घेतले. हजारो डोळ्यांनी अश्रू ढाळले. लाखो मुखांनी त्यांची मुक्त कंठाने प्रशंसा केली. त्यांना ज्यावेळी अग्नी दिला त्यावेळी 5 लाख जनसमुदाय उपस्थित होता. डॉक्टर आंबेडकरांना पुस्तकांची फारच आवड होती. त्यांच्या निवासस्थानातील एका दालनाला त्यांनी राजगृह असं नाव दिलं होतं. वास्तविक ते त्यांचे पुस्तकालय होते. जेव्हा त्यांचे डोळे खराब झाले आणि त्यांना काही दिसत नव्हतं तेव्हा आपल्याला आता पुस्तके वाचता येणार नाहीत या एकाच गोष्टींचे त्यांना अत्यंत दुःख झालं होतं. जेव्हा जेव्हा त्यांना परदेशी जावं लागायचं तेव्हा तेव्हा तेथून परत येताना ते पुस्तकांचाही ढीग विकत आणायचे. एकदा न्यूयॉर्कला त्यांनी 2000 पुस्तकं खरेदी केली. त्यांनी स्वतः देखील काही पुस्तकं लिहिली आहेत. अनटचेबल्स, अस्पृश्य, Buddha and his gospel, Buddha आणि त्यांचा उपदेश, Revolution and Counter Revolution in India, भारतातील क्रांती आणि प्रतिक्रांती, Buddha and Karl Marx, Buddha आणि कार्ल मार्क्स आणि रिडल ऑफ हिंदुइझम, हिंदुत्वाचे गूढ इत्यादी त्यांनी लिहिलेल्या ग्रंथांवरून त्यांच्या विविध विषयांचा सखोल व्यासंग, त्यांच्या अभ्यासाची व्याप्ती यांची कल्पना येईल. ते एक स्वतंत्र विचाराचे लेखक आणि महान तत्त्वचिंतक होते. काही दिवसांकरता ते औरंगाबाद म्हणजे आजच्या संभाजीनगर संभाजीनगरमध्ये ते प्राचार्य होते. कॉलेजच्या एवढ्या मोठ्या आवारात एक देखील झाड नाही हे त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी हा एक नियमच केला की जो कोणी त्यांना भेटायला येईल त्याने प्रथम झाडाचे रोप लावावे आणि नंतरच त्यांना भेटावे. रोप न लावणाऱ्याला व्यक्तीला ते भेटायचेच नाही. ही युक्ती उपयुक्त ठरली. पाहता पाहता कॉलेजच्या आवारामध्ये 100पेक्षा जास्त झाडे उभी राहिली.
एकदा त्यांना छात्रावासासमोर झुडपे वाढलेली दिसली. त्यांनी कोणाला काही एक न सांगता स्वतः हातात कुदळी फावडे घेतले आणि ती झाडी सर्व स्वच्छ केली. हीन समजल्या जाणाऱ्या जातीमध्ये डॉक्टर आंबेडकरांचा जन्म झाला आणि याच व्यक्तीने देशाचे संविधान बनविले. त्यांचे सर्व जीवन संघर्षात गेले. प्रेमाने आणि आदराने लोक त्यांना बाबासाहेब म्हणतात. यात बिलकुल बिलकुल आश्चर्य नाही. जीवनात अशाच उद्योगी आणि वीर पुरुषाला यशस्वी माळ घालते. शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी समानता, न्याय आणि मानवता याकरिता सतत लढा दिला. अशा या महामानवाला, डॉक्टर आंबेडकरांना माझे कोटी कोटी प्रणाम. माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा.
Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.